नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला दाखवणार आहे व्हळातल्या कुर्ल्यांचा रसा. त्यासाठी आधी हे कुर्ले साफ करूया. हे बघा, हे व्हळातले ना मस्त कुर्ले असत, व्हळातले गावठी कुर्ले आणि भरीव पण असत आणि चांगले असतात ते. त्याच्यात कॅल्शियम असता आणि कुर्ले खाल्लेले कधीही शरीरात चांगले असतात. तिचं करूया झणझणीत रस त्यासाठी आधी मी ते साफ करून घेते. साफ करताना तुमका दाखवतोय. आधी थोडं वय डेंगे, हम्म नंतर धुवूया ते. हे बघा, असे तोडायचे डेंगे. हम्म हे कुर्ले चावतं ना, धरले आणि ना ते बरे फोडून काढतले. ज्याका माहिती आहे ना त्यांनी जे साफ करायचे, कोणी नाही पकडायचे कुर्ले जिवंत. ही मादी, हे बघा मादी. आता साफ करूया. साफ म्हणजे यांचा काय काढतात तर बघूया. हा बघा, ह्या काढायचा, असा उचलायचा. हा हे असा काढून टाकायचा. या ही सगळी घाण ही धुताना परत मी तुमका दाखवतोय. मस्ती काढून घेतोय. थोड्या हेका म्हणतात लाख, ही लाख ना वेगळी काढायची आणि आमटी फोडणी घालताना टाकायची. ही मी काढून घेते. ती जरा काढू म्हणजे हे बघा, याने रसो बरो होता. आता ते अंडी काढून पिल्ला काढून पोकळ कधी कधी झालेले असतात, तसे नाही होते, भरलेले असतात. हे बघा.
बोलतोय.
ती लहान हा. हे स्वच्छ ना धुवून घेऊ बाई. आता होळात पाणी कमी असता आणि हल्ली पाऊस लागलो ना. हे डेंगे, हे डेंगे काढूया बाजू. हे जरा पाट्यावर झिजरू गय पाय, हे पाय हे पाट्यावर झिजरू गय आणि त्याचं जरा हे काढू गयो रसो, रस रशाक पाणी.
त्यात जरा लाख आधी काढूया. तर ह्या सगळ्या टाकून द्यायचं. टाकल्याचा उपयोग काय नाही, म्हणजे का माहिती आहे ती घेतात. हे बघा, मी रशात कसं टाकतात ना तो तुमका दाखवतोय. ह्या पिवळा फक्त घ्यायचा. ही लाख मी जरा ते सेपरेट काढते वाटे. या धुया म्हणजे स्वच्छ जरा धुवूनच घेऊया. दाखवते या. तसे कुर्ले स्वच्छ. ही लाख हा लाख स्वच्छ धुवायची. हे कुर्ले ना बिळात असतात. बिळात म्हणजे ते माती पोखरतात ह्या पायाने. ते अजून जिवंत असत पण ते माका पकडतात, म्हणून ते साफ जरा करूचे असते स्वच्छ. घाण त्यांका कसली अजिबात राहता कामा नये. ते माझ्या हातानच करतात, ब्रशान वगैरे लोका करतात. मेल्लो डेंगो हा पण तो माका पकडता हा, म्हणजे इतकी त्याच्यात ताकद हा. अजिबात चिखल नाही आता, एकदम स्वच्छ असत.
जरा झेजरू गयो आणि तो रस काढू गयो आणि तो रशात घालू गयो, म्हणजे त्याचो रसो बरो जाता. जास्त कुर्ल्यांचा शास्त्र असा की झेजरून तुम्ही जर ह्याचो रस नाही घातलात ना तर इतकी आमटी चांगली होऊची नाही, झणझणीत असो रसो होऊचो नाही. झेजरून रस काढून घातले की सर्दी वगैरे म्हणतात ती पोली जाता. व्यवस्थित मी स्वच्छ धुवून घेतलंय पासा पावटी. आणि आता चला आज करूया कुर्ल्याचो झणझणीत रसो. आता कुर्ल्याचे पाय ते मी आता झेजरून घेते, त्याचा जरासा पाणी काढतोय. ओ पाटो जरा लहान, एकदम झेजरू मिळणार नाही, असं एक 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 हळूहळू हळूहळू असं झेजरायचो, त्याच्यातला सगळा बाहेर पडेपर्यंत. नंतर जरा वाटायची, असे वाटायचे जरा त्याचा पांढरा असा पाणी सुटला हो झाले बारीक. मिक्सराक लावले तरी चालतात, असा काय नाही. मिक्सराचा ब्लेड खराब जाता. आमका पाट्यावर वाटूनच आवडतं कोकणातल्या माणसांका, पाट्यावर वाटतो.
आता धुवूया दगड धोंडो. आता ह्याचं थोडंसं जरा असं रसो काढायचा, पाणी काढायचा. गाळणी घेऊ आणि गाळू घेऊ. हे कवचे फेकून द्यायचे आणि गाळून घेऊ हा. हे बघ, हे असे कपचे हे ठेवायचे नाही. मी तो परत पेंदे कुर्ल्याचे पाय हे बघ, ह्या घ्यायचा नाही. हे कुर्ल्याचे डेंगे ना जरा फोडून घ्यायचे, मग ते रशात थोडेसे जरा जास्त ना असे फोडले ना तर मीठ मसालो जरा भरायला लागतो. नुसते जरासे जरासे त्याची कपची पडाक देता कामा नये. कढई ठेवूया. आता मी या भाजण करून घेते. पहिलं टाकते कांदो, जरा जास्तच घेतलं तो बरो लाल भाजा होयो. तेल इतक्यात टाकता कामा नये. आधी असो तो त्याच्या अंगातला पाणी सगळा सुकवून घेऊ, नंतर तेल टाकू थोडासा.
बरोबर व्यवस्थित कांदो जरा भाजा होईल. वाटाप बरा झाला, वाटाप बरा झाला का सगळा बरा झाला. वाटाप म्हणजे मेन. आता थोडं दोन चमचे मी तेल टाकते ह्याच्यात, जास्त नाही, दोन चमचे टाकायचा. बरं भाजा होईल जरा, कच्चो हा कांदो, चुलीवर जरा वेळ लागता भाजा. तो कांदो कच्चो रावता कामा नये, कांदो बरो लालसर भाजा होईल. असा एकत्रच भाजूचा असता, वेगवेगळा नाही, सेपरेट नाही. कांदो सेपरेट, खोबरा सेपरेट नाही, त्याच्यातच खोबरा भाजायचा. जरा लाल असा खोबरा जाऊ आहे, भाजा पाहिजे जरा खोबरा बा. कोथिंबीरचे देठ घेतलेलं आहे ते ह्याच्यात टाकतंय, त्याच्यात जरा भाजू आहे, कच्चे घालता कामा नये. पाटो धुवून घेतलंय, त्या वाटून घेतोय खोबरा. माका होय तितक्याच घेतय, त्या घालतलंय तितक्या, बस झाला इतक्या. करीत पूर्वीची लोक, आता आम्ही कंटाळतो पाटावर वाटू वेळ नसता. ही रेसिपी मी तुमका पारंपरिक पूर्वी लोक करीत ती दाखवतोय. त्या काढूया. या व्हळातल्या कुर्ल्यांचो रसो. मी कुर्ल्याच्या रश्याक आता घालते फोडणी.
त्याच्यानंतर हे पाणी, टोमॅटो, आला लसूण पेस्ट. मी घालते आता पाव चमचा हळद. आणि ह्याच्यात ही टाकायची लाख. मग अशी मी लाख काढले ना, ती लाख टाकायची ह्याच्यात फोडणी, म्हणजे रसो बरं जातो. आता घालते मसालो, तीन चमचे मसालो टाकले. घालते वाटण, जरासं पाणी घालते, चवीपुरता मीठ.
ह्याच्यातच आता हे कुर्ले. मी याच्यात टाकते कोकम, जास्त नाही, दोन तीन. मी याच्यात टाकते आता कोथिंबीर. कुर्ले. हे आता हे उतरतो कुर्ल्याचो रसो. गावठी कुर्ल्यांचो रसो, भात, वडे आणि लिंबू आणि कांदो. माझो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.